यावं लागतं.
कारण
मला सांगा, माझ्या महालात आलात, मला काय सांगितलं होतं? जोपर्यंत मी तुम्हाला जा म्हणून सांगत नाही तोपर्यंत माझ्या महालातून निघणार नाही.
असं मी सांगितलं होतं? आठवत नाही.
आठवत नाही? मला वाटतं तुमचं डोकं जाग्यावर आणावं लागेल मला. तेव्हा आता इथं जास्त वेळ न थांबता चला माझ्या समवेत.
अहो वामदेव.
गप्प बाय, मध्ये बोलायचं नाही.
तिच्या अंगावर येऊ नको, गरीब बिचारी अंगावर येते.
ओरडतोय कशासाठी?
तुझा घसा दुखतोय?
असं नाही हो.
तुझा घसा दुखतोय नाही ना? मग गप्प बाई, बोलायचं नाही. काय हो?
गप्पा बस जरा, अशी ओरडत राहील, घालवायची गरज नाही, आपणच जाणार.
काय?
मी काय सांगितलं होतं?
काय सांगितलं?
जोपर्यंत माझी निद्रा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी इथं राहणार. जर का निद्रेचा भंग झाला असेल क्षणभर थांबणार नाही.
तुम्हाला मी उठवलं मुळीच नाही. तुमच्या निद्रेचा भंग मी केला मुळीच नाही. ज्यावेळी तुमची झोप पुरी झाली तेव्हा तुम्ही उठलात आणि या रुक्मिणीच्या महालात आला. तेव्हा बऱ्या बोलानं माझ्या समवेत चला.
मी तुझ्या महाली येऊन विश्रांती घेतली होती. अगं मी चांगला सामान्य जर माणूस असताना तर डोकं आपटून मेला असता. तुझं डोकं माझ्या छातीवर आपटत होतं. माझ्या अगोदर तू झोपली.
कारण आहे त्याला. आता मला सांगा, हिच्या महाल आला
बिचारीला नको.
इथे झोपला नाही झोपला? हिच्या बरोबर गुलू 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 गप्पा गोष्टी चालू होत्या. मला सांगा, आता तुम्हीच सांगा, जर आपल्या समवेत एखादी व्यक्ती असेल ती झोपली बरोबर त्याला झोप येणार किंवा नाही? आणि जर त्याऐवजी त्याच्या बरोबरची व्यक्ती जर त्याच्या बरोबर गप्पा मारत असली तर झोप येईल? दोष माझा की तुमचा?
अगं मी तुझ्या महाली झोपायला का आलो होतो? तो तुझ्या बापाजवळ मऊ मऊ लुसलुसीत पलंग होता, त्याच्यासाठी आला होतो.
चला आता मी झोपवते तुम्हाला तिथे. चला इथून.
मी जो इथपर्यंत
मध्ये बोलायचं नाही.
ऐकून तरी घ्या. अहो स्वामी आमच्या सदनी आले.
ती ऐकणाऱ्यातली नाही ग. तिला हळू आवाजात
तुझ्या सदनी आले.
हा.
मग आता मी काय पंचारती घेऊन येऊ आणि त्यांना घेऊन जाऊ की वाजत गाजत नाही
देव तुमच्या सदनी सुद्धा आले होते ना.
गप्पा बाई, तुला काय माहिती आहे ग? माझ्या सदनी आले होते, किती दिवस राहिले, किती वेळ राहिले, काय बोलले, काय झालं तुला माहित नाही ना? बोलायचं नाही, गप्प बसायचं. गप्प.
हळू बोल, एक बायको कमी होईल माझी.
होऊ दे. तेव्हा आता उगाच इथे वितंडवाद नकोय. चला माझ्या समवेत.
मी हिच्या महाली आल्यानंतर या महालावर आणि माझ्यावर सर्वस्वी अधिकार हिचा आहे. जोपर्यंत ही मला सांगत नाही तोपर्यंत मी जाणार नाही. आता राहू की जाऊ हे तुझ्या हातात आहे हा?
नाही, जिच्या जिच्याकडे जातात तिला हेच सांगतात.
असंच करायचं.
तू सांगितल्याशिवाय. तेव्हा मला दिलेला शब्द, इतरांना दिलेला शब्द मोडला तर वावग होणार नाही.
असंच करायचं असतं.
पण या भामेला दिलेला शब्द जर कुणी मोडला ना तर त्याला मोडल्याशिवाय मी राहणार नाही.
मी यायला अवश्य तिला विचार.
भामादेवी, अहो
मला गरज वाटत नाही तिला विचारायची.
अहो भामादेवी, देव तुमच्या सदनी आले होते, काही क्षण राहिले होते, मला सुद्धा त्यांचा सहवास हवाय.
काय ते? बरोबर आहे. माझ्या सदनी आले होते, काही क्षण राहिले, मला मान्य आहे.
हा हा.
तुझ्या सदनी आले, काही क्षण राहिले, आता माझ्या समवेत येणार आहे.
अहो पण ते कसे?
तुला काय मी विसर्जनाचा गणपती वाटलो की काय?
तसं समजा, तसं समजा.
तुला विसर्जन केला.
भामादेवी,
तू जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी जाणार नाही. मी हवा असेल तर मोठ्याने सांगितलं.
काय?
ऐकून घेऊ नका इथं कोणी. तुझ्या मला तुला बोलते, ऐकून घेते.
अहो एवढं कसं सांगायचं?
आता बघत तू बघ तुला कशी घालवते ती बघ.
बघतोय. नाही, बघूयाच.
अहो भामादेवी, जसे तुमचे स्वामी आहेत तसे ते माझे सुद्धा स्वामी आहेत.
काय
जेवढा तुमचा अधिकार त्यांच्यावरती आहे तेवढा माझा सुद्धा अधिकार आहे.
काय सांगते?
हा,
जेवढा तुमचा अधिकार तेवढा माझा अधिकार.
खरंय.
काय खरंय?
जसे तुम्ही त्यांच्या पत्नी आहात तसे मी सुद्धा त्यांची पत्नी आहे.
नाही नाही नाही, पत्नी आहेस, पण अधिकाराचं जर बोलत असशील ना तर या भामेपेक्षा नक्कीच तुझा अधिकार कमी आहे.
हा मग
कारण काय माहितीये का?
काय कारण?
माझं लग्न झालंय, अगदी देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं, आप्त इष्ट मित्र सगळे सोयरे ब्राह्मण होते, सर्वजण होते, सर्वांच्या साक्षीनं सप्तपदी चालले.
आणि मी
अगं सटवे, तुझ्यासारखं हात धरून पळून आले नाही.
सावकाश.
साखरपुडा करायचा एकाशी, लग्न ठरवायचं एकाशी, आई बापांच्या तोंडाला काळ फासून तिसऱ्या समवेत यायचं आणि अधिकार मला सांगते.
भामादेवी, अहो भामादेवी,
अधिकार माझा अधिकार यांच्यावरती बोलायचं नाही.
भामादेवी ऐकून घ्या.
पळून यायला सुद्धा धाडस लागतं, समजलं ना?
धाडस लागतं, कळलं?
अहो भामादेवी,
उगाच कोणी पळून येत नाही.
तुम्ही जरी देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न करून इथं आलात, मी सुद्धा त्यांच्यासोबत लग्न करूनच आले. त्यांनी माझा पळून जरी आली असेल तरी त्यांनी माझा स्वीकार केलाय, पूर्ण जगाने माझा स्वीकार केलाय. मी सुद्धा त्यांची पत्नी आहे. म्हणून म्हणाले जेवढा तुमचा अधिकार आहे तेवढा माझा सुद्धा त्यांच्यावरती अधिकार आहे.
नाही नाही नाही, मला माहिती आहे ग, आयत्या पिठावर रेगोटे ओढणारी ती तू. अगं दिसतेस तशी नाही, वरून गोरी आहेस पण आतून काळी आहेस. आयत्या पिठावर रेगोटे ओढायला हव्यात. अगं मला सांग, मला सांग, पारिजातक मी आणायला सांगितलं, मी आणायला लावला, माझ्यामुळे स्वर्गातील पारिजातक आणला. काय हो आणला? माझ्याद्वारे पारिजातकाचं झाड लावलं. येताना पाहिलं त्याची फुलं हिच्या अंगणात कशी आयत गिळायला हवं, सारं आयत हवं.
याला कारण आहे, कारण ते पारिजातक वृक्ष तुझ्याजवळ दिल्यानंतर तू सरळ लावायला हवा होता, तू तिरपा लावला, तिच्या दिशेने फुलं पडताय, तोच तुझा आहे.
मी कसं लावायचं
भामादेवी, तुम्ही किती बोललात, किती वागलात, कशाही वागलात तरी हा महाल माझा आहे. या महालावर अधिकार माझा आहे. तुम्ही तुमच्या महाली जाऊ शकता.
महाल तुझा असेल, महालावर अधिकार तुझा असेल, यांच्यावर अधिकार जास्त सांगू नकोस, कारण वेळोवेळी यांच्यावर संकट आली ना, ही भामा हाती शस्त्र घेऊन लढली आणि म्हणून आज कुंकू तुझं आणि माझंही ठसठशीत आहे.
हा भामादेवी, मग त्यांच्यावर
अधिकार माझे, अधिक बोलायचं नाही.
स्वामींवरील संकट तुम्ही दूर केलात, जास्त मोठं काही केलं नाही. तुमचंही सौभाग्य अबाधित राहील ना? तुमचंही सौभाग्य तिकडे होय ना?
माझं सौभाग्य अबाधित राहिलंय, पण फुकटचं तुला मिळतंय.
तुमचे सुद्धा स्वामी आहेत. अहो तुम्ही त्यांचं रक्षण केलं, फुकट का असे ना, माझे सुद्धा स्वामी आहेत ते. तुम्हाला शेवटचं सांगते मी, इथून तुम्ही जाऊ शकता, कारण महाल माझा आहे. माझ्या महालात जर तुमचा अपमान होऊ नये असं वाटत असेल, मार्गाने चला.
शेवटचं सांगून झालं ना, आता तोंडातून एक शब्द काढलास ना थोबाड फोडून ठेवी.
हा
चला माझ्या समोर.
भामादेवी, भामादेवी, तुम्ही किती प्रयत्न करा, आरडा ओरडा करेल, नाही तर तुम्हाला फरफटत ओढून नेईन बाहेर, कारण माझा सुद्धा त्याच्यात तेवढाच अधिकार आहे.
अजून तुझा शेवट झाला नाही. काय तुझी कुणाला काही
भामादेवी,
हा थांब, काय चालू आहे? हा काय तुमचा मूर्खपणा ही राजकुमार, हा काय तुमचा मूर्खपणा ही राजकुमार, हा काय तुमचा मूर्खपणा ही राजकुमार.
माझ्या हिरा मला नको.
अरणी माई, अरणी माई, अरणी माई.
हस्त बोलती काय मातुबेटी, हस्त बोलती, हस्त बोलती, हस्त बोलती. थोडी मेरी पाई, थोडी मेरी पाई, थोडी मेरी पाई.
बंद करा मुर्द बनाव. भामे, हा महाल रुक्मिणीचा, या महालावर सर्व अधिकार तिचा आहे आणि या महालाच्या ठिकाणी येऊन तू नको तो प्रमाद घडविला आहे.
काय ते? असेल.
या महालात राहण्याचा अधिकार तुला नाही. चल चालती हो.
मुळीच जाणार नाही. जाईल तेव्हा जेव्हा तुम्हाला माझ्या समवेत नाही.
आणि जर का गेली नसेल तर सैनिकांकरवी एखाद्या कुत्रीला ज्याप्रमाणे भरपट आवडत होता त्याप्रमाणे घालविला जाईल.
बस, पुरे झालं. गरज नाही तुमची. मी माझी जायला समर्थ आहे, पण तुमच्या मुखातून शब्द निघाले आणि कुणाच्या समोर? या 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 बोलटेच्या समोर मला कुत्री सारखं ओढत सरपटत घालवून देणारा काही गरज नाही. जाते मी, पण एक लक्षात ठेवा, एक दिवस तुम्हाला तुम्हाला सुद्धा, हिला सुद्धा नव्हे, प्रत्येकाला माझे पाय धरायला लागेल, माझी माफी मागावी लागेल, तेव्हाच नावाची भामा. जाते मी. मला कुत्री म्हणाला कोरटे, फक्त तुझ्यामुळं वाटोळं होईल तुझं. सत्यानाश होईल तुझा. काय काय होईल? तळतळाट तळतळाट लागेल तुमचा दोघांचा.
जाऊ दे, जाऊ.
होय तुमचा. तळतळाट लागेल.
अगं, कावळ्याच्या शापानं जर का गाई मेल्या असते तर गौळवाडी होच पडली असती. हिचा शाप आम्हाला लागणार आहे. वास्तविक तुलाही समजायला हवं होतं.
क्षमा करा मला.
पण झाल्या प्रकाराबद्दल मला मनस्ताप झालाय. मला शांतीची आवश्यकता मला आहे. तूही जा.
आपल्याक मिळतात. आपल्याला.